नमस्कार, प्रजा टाइम्समध्ये आपले सर्वांचे स्वागत. नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे टोमॅटोची परिस्थिती, टोमॅटोचे आजचे बाजारभाव पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला आजची टोमॅटोची परिस्थिती, टोमॅटोचे बाजारभाव समजतील. आज वार मंगळवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटोचे बाजारभाव पाहणार आहोत. तर आज संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटोची आवक वाढलेली पाहायला मिळाली. त्याचबरोबर टोमॅटोमध्ये चांगल्या पद्धतीने क्वालिटी आज आपल्याला पाहायला मिळालेली आहे. टोमॅटोची साईज, त्याचबरोबर टोमॅटोमध्ये चिरका जाणे, उकला जाणे, डाग हा प्रकार पूर्णतः कमी झालेला आहे. त्याचबरोबर शेतकरी चांगल्या क्वालिटीचा माल, ग्रेडिंग केलेला माल, प्रतवारी केलेला माल, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असा प्रतवारी केलेला माल सध्या संगमनेर मार्केटमध्ये घेऊन येत आहे. याचा फायदा शेतकऱ्यांना चांगला होऊ राहिलेला आहे, ज्यामुळे बाजारभाव एक नंबर मालाला चांगला बाजारभाव मिळत आहे. त्याचबरोबर संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज मेघदूत, आर्यमान, साऊ बासष्ट बेचाळीस यासारख्या व्हरायट्या आज मार्केटमध्ये जास्त प्रमाणात पाहायला मिळालेल्या आहेत. तर आणखी नवीन लागवडी केल्याचे शेतकरी सांगत आहे. तर सध्या शेतकरी वर्ग त्याचबरोबर व्यापारी वर्गांमध्ये सध्या आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. तर आणखी आपण बाजारभाव काय आहे, कसे आहेत, टोमॅटोची पुढील परिस्थिती कशी राहणार आहे हे आपण आता सध्या व्यापारी बंधूंकडून समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला आजचे टोमॅटोचे बाजारभाव, टोमॅटोची परिस्थिती, किती दिवस बाजारभाव राहतील हे आपल्याला समजतील. तर आता आपण व्यापारी बंधूंशी संवाद साधणार आहोत. तर व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार सेठ.
नमस्कार, बोला ना.
सध्या मार्केटची परिस्थिती काय आहे संगमनेर मार्केटची?
सध्या मार्केटची परिस्थिती थोडी बाजार कमी झाले, नाशिकची आवक वाढल्यामुळे. अच्छा.
काय बाजार कमी झाले म्हणजे एक नंबरला काय मिळू राहिले सध्या
एक नंबर सहाशे पासून सातशे पर्यंत गेले आज बाजारमध्ये.
बाजारमध्ये? आणि मीडियम माल
मिडियम माल ते चारशे पाचशे.
आणि गोल्टी माल?
गोल्टी माल दोनशे रुपये.
आणि आता यामध्ये कोणत्या व्हरायटीला जास्त बाजारभाव मिळालेला आहे?
आर्यमान वीस अठ्ठेचाळीस मेघदूतची.
मेघदूतचे वीस अठ्ठेचाळीस. आणखी कोणत्या कोणत्या व्हरायटी आहे सध्या?
आता हे चालू आहे मेघदूत वीस अठ्ठेचाळीस एकशे आठ.
बासष्ट बेचाळीस येते का?
बासष्ट बेचाळीस कमी आहे आता, कमी प्रमाणात.
अं, प्रमाण कमी झालं. काय मार्केट आहे त्याला?
त्याचा चारशे पाचशे.
चारशे पाचशे रुपये. सध्या शेतकऱ्यांचे टोमॅटोची परिस्थिती कशी आहे शेतामध्ये? म्हणजे सध्या आवक कशी काय, आवक कशी?
आवक फुल आहे आता.
फुल आवक आहे.
सडगाण नाही ना.
सडगण नाही, म्हणजे ग्रेडिंग केलेला माल आहे.
हा.
ग्रेडिंग करून आलेला माल आहे. क्वालिटीचे एक दोन तीन अशी प्रतवारी करून आणतात का व्यवस्थित? म्हणजे मोठा माल, मिडियम माल, गोल्टी माल?
हा, आणतात पण नारायणगाववाले नाही आणतात तिथं.
नारा
नारायणगावला तीन प- तीन पदरी राहते, इथं दोनच राहते.
एक दोनच राहते. सध्या मार्केटमध्ये बाहेर कशी परिस्थिती टोमॅटोची?
आता आवक वाढू राहिली नाशिकची.
सध्या व्यापारी बंधूमध्ये कसे वातावरण कसं आहे सध्या? चांगलं वातावरण?
चांगलं आहे शेतकरीमध्ये, व्यापारीमध्ये चांगलं आहे.
दोघांमध्ये चांगलं वातावरण आहे सध्या. म्हणजे हे बाजारभाव किती दिवस राहते आज साधारणतः?
साधारण तरी महिनाभर टिकायला पाहिजे.
महिनाभर टिकायला पाहिजे. आता शेतकऱ्यांचे सध्या अं, म्हणजे काय सांगतात बुवा, आम्ही अं, सध्या आनंदी आहेत किंवा नाही, खुश आहेत किंवा नाही, असं काय बोलतात का?
आनंदी शेतकरी.
आनंदी. नवीन लागवडीबद्दल काय बोलतात का?
लागवडी आता आता करू राहिले काही.
नवीन लागवडी. सध्या माल किती येऊ राहिला, किती प्रमाणात येऊ राहिला असं?
आवक फुल आहे आता सध्या.
फुल आवक आहे. कोणत्या कोणत्या ठिकाणाहून येतो सध्या?
आता नाशिक आहे, पिंपळगाव आहे, संगमनेर, नारायणगाव.
नारायणगावच्या साईड करून पारनेर वगैरे तिकडला इकडे येतो का?
नारायणगावला कमी येतो ना.
येतोय ना. अं, इकडे संगमनेर तालुक्यातलं किती प्रमाण ट- टमाट्याचं?
नाही, फुल आहे आवक.
आजूबाजूच्या तालुक्या म्हणजे अकोल्यासारख्या तालुक्यातून काय कमी पडलेलं आहे?
अकोला कमी पडला आता.
किती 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 प्रमाणात असं?
हा, आता इथं अकोला नाही, थोडं आहे, पंचवीस तीस टक्के.
पंचवीस पंचवीस टक्के. स- आता ही परिस्थिती महिनाभर आहे ना असं तुम्हाला म्हणजे एकंदरीत मार्केटचा अंदाज तुम्ही सांगू राहिले. ठीक आहे, धन्यवाद. तर व्यापारी बंधूंशी चर्चा केल्यानंतर पुढील काळात एक महिन्यासाठी बाजारभाव कसे असतील ही संपूर्ण माहिती व्यापारी बंधूंनी आपल्याला सांगितलेली आहे. तर असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.